श्रावण महिन्यातील श्रावण केसरी मैदानात पार पडते आणि मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासुर आपल्याला विराटसोबत पाहताना पाहायला मिळाला 15 नंबर गटामध्ये. आणि या गटामध्ये पब्लिकने पण सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला होता. त्यानंतर मित्रांनो, बकासुर आणि विराट ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये पाहताना दिसली आणि सेमी 4मध्ये पळत असताना गाडी मधूनच होती मित्रांनो, पण तरीसुद्धा आज बकासूरचं बॅड लक होता असं म्हणावं लागेल, सेमीला हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. तुमचं मत काय, बकासुर आणि विराटची नेमकी हार का झाली असावी? कमेंट करून नक्की सांगा. शर्यत अड्डावरती आत्ताच सेमी क्रमांक 4 सुटला आहे. सेमी 4 पहा आणि नक्की सांगा नेमकं काय घडलं असेल. चात मग भेटा पुन्हा एकदा एका नवीन अपडेटच्या भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बकासुर आणि विराटला पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा सेमी क्रमांक 4 तुम्ही शर्यत अड्डावरती पाहू शकता आणि नक्कीच बकासूरची हार का झाली कमेंट करून नक्कीच सांगा. चात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटच्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.